नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. उल्हासनगर येथील गजानन महाराज मंदिरातर्फे दरवर्षी उल्हासनगर ते शेगाव अशी पदयात्रा आयोजित करण्यात येते. यंदा पदयात्रेचं 23वं वर्ष होतं. ही पदयात्रा 4 ते 22 जानेवारी या कालावधीत आयोजित करण्यात आली होती. आता आपल्यासोबत आहेत उल्हासनगर येथील गजानन महाराज मंदिराचे संस्थापक बाळकृष्ण कुलसंगे. बाळकृष्ण कुलसंगे यांच्या नेतृत्वाखाली गेली 22 वर्ष उल्हासनगर ते शेगाव अशी पदयात्रा काढली जात आहे. त्याची सुरुवात कधी झाली?
पदयात्रेची सुरुवात 2002 साली झाली. फक्त 7 लोक होतो त्यावेळेस. 7 लोकांनी ती पदयात्रा पूर्ण केली की आमचे एक भक्त गजानन महाराजांचे मंदिरात आले एक दिवस आणि म्हणाले, सर, पंढरपूरची वारी हजारो लाखो लोक करतात, आळंदीला लाखो लोक जातात, शेगावी कधी जायचं? म्हणजे त्याचा टोन चेंज झाला. मी समजलो या भाषेत मोहनराजे माझ्याशी कदापिही बोलणार नाही, म्हणून तो आवाज महाराजांचाच आहे म्हणून परत नमस्कार केला महाराजांना आणि महाराजांच्या चरणी विनंती केली की तुमच्याकडे चालत यायचं आहे. आणि प्रथमच महाराष्ट्र टाइम्समध्ये छोटीशी जाहिरात दिली होती. त्या जाहिरात बघून 18 लोकांनी नावं नोंदवली. शेवटी 7 लोक आम्ही वारीसाठी शेवटच्या दिवशी तयार झालो आणि त्यात अतिशय सुंदर अनुभव आले. ते माझ्या इथे 2 पुस्तकात, मासिकात वगैरे छापलेले आहेत. पण ते अनुभव इतरांना मिळावेत, महाराजांचे लाखो करोडो भक्त आहेत, त्या सगळ्यांना त्याचा लाभ व्हावा या उद्देशाने ही वारी कंटिन्युअस करायचा मनाशी बेत बांधला आणि महाराजांच्या कृपेने आज 23वी वारी पूर्ण होते आहे.
आता मागाशी म्हणालात की पहिली जी वारी केली त्याला फक्त 7 भक्त उपस्थित होते आणि आता यंदाचं 23वं वर्ष आहे.
हो. हो.
अशी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या भक्तांची संख्या वाढत चाललेली आहे. तर यंदाच्या वारीमध्ये किती भक्त मंडळी सहभागी झालेली होती?
यंदाच्या वारीमध्ये जवळजवळ 85 भक्तगण सामील झालेले होते. त्यात 20 महिला होत्या आणि दरवर्षी ही संख्या वाढत चालली आहे. 21व्या पदयात्रेच्या वेळेस जवळजवळ 180 संख्या होती आणि 180 लोकांनी ती वारी पूर्ण केली.
त्या अनेकांना शंका येत होती, कदाचित सरांचा 21 आकडा सर मानतात नेहमी, 21 अध्याय महाराजांचे आहेत, 21 पोथ्या लिहून झाल्या त्यांच्या, कदाचित हे वारी बंद करतील, म्हणून त्या सगळ्यांनी नोंदणी केली त्यावेळेस. आणि त्यावेळेस भक्तांचा उत्साह बघून मी म्हटलं नाही, जोपर्यंत महाराजांची इच्छा आहे तोपर्यंत ही वारी चालूच राहील, मग कितीही भक्त येवोत.
या संपूर्ण वारीतला दिनक्रम कसा असतो?
पहाटे 4 वाजता आम्ही उठतोय. 4 वाजता उठून आंघोळी वगैरे करून प्रातर्विधी सगळे आटपून बरोबर 5ला महाराजांची आरती करून मार्गस्थ होतो. आणि साधारणतः सकाळचा चालण्याचा वेग तासी 5 किलोमीटर असतो. 12 मिनिटाला 1 किलोमीटर सहज चालतो माणूस. पण 2.5 तासानंतर ज्यावेळेस चहा नाश्ता मिळतो, स्वाभाविकच चालण्याचा वेग मंदावतो, तो 4 किलोमीटरवर येतो. आणि दुपारी आम्ही जेवणाच्या ठिकाणी पोचतोय, 12:30-1पर्यंत पोचणं होतंय. आणि तिथे जेवण करून विश्रांती झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही पुढचे किलोमीटर चालतोय त्यावेळेस अर्थातच 3 किलोमीटर, 3.5 किलोमीटर असा चालण्याचा वेग होतो. आणि उद्देश हाच की यजमानांकडे आपण दिवे लागण्याच्या आत पोचलं पाहिजे, हे आम्ही खबरदारी घेत असतो. तिथे पोचल्यानंतर सगळेजण फ्रेश होतात आणि त्यानंतर गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय, बावन्नी आरती करून कार्यक्रम संपतो. नंतर महाप्रसाद आणि विश्रांती असा रोजचा दिनक्रम आहे.
तुम्ही गजानन सप्तशती या पोथीविषयी उल्लेख केलात, तर ती पोथी तुमच्याकडून कशी लिहिली गेली त्याविषयी जरा माहिती द्या.
मला महाराजांच्या नित्य अनुसंधानात राहावं असं नित्य वाटायचं. त्याकरता मी गजानन विजय ग्रंथाच्या अनेक पोथ्या लिहिल्या. आत्तापर्यंत 26 पोथ्या लिहून झाल्या, हस्तलिखित पोथ्या. एक 12वी पोथी घेऊन सहज वामनराव देशपांडे डोंबिवली यांच्याकडे जाण्याचा योग आला. त्यांनी विचारलं, हे काय आहे? मी म्हटलं, ही गजानन विजय ग्रंथाचं हस्तलिखित आहे, ही माझी 10वी किंवा 12वी पोथी आहे. पोथी लिहिण्याचा उद्देश काय? त्यांनी प्रश्न विचारला. मी म्हटलं, पोथी लिहिण्याचा उद्देश असा की जास्तीत जास्त आपल्याला महाराजांच्या अनुसंधानात राहता येतं, हा एक भाग. आणि दुसरं असं की महाराजांच्या गजानन विजय ग्रंथात अनेक मौल्यवान रत्न दडलेली आहे, एवढं शब्द भांडार आहे की ते उमगायला बरीच वर्ष लागू शकतात.
म्हणून मी जास्तीत जास्त गजानन विजय ग्रंथाच्या सानिध्यात राहण्याचा प्रयत्न केला आणि पोथी हातात असताना त्याने सहज म्हणाले की आता हे लिहिणं बंद कर, सप्तशती लिही. म्हणजे त्यांचाही आवाज मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की नेहमी मृदू स्वरात बोलणारे मला एकदम आज्ञार्थी आवाजाने बोलले की पोथी लिहिणं बंद कर. म्हटलं मग काय करू, महाराजांशिवाय माझ्या जीवनात दुसरं काही नाही. तर ते म्हणाले सप्तशती लिही. मी म्हटलं आणि त्यांनी मला हाताशी धरून त्यांच्या देवघरात नेलं. ते राघवेंद्र स्वामींचे निस्सीम भक्त आहेत, त्यांच्यासमोर मला पण हात जोडायला लावले, त्यांनी पण जोडले असावेत. आणि तिथेच आज्ञा केली की पोथी लिखाण आजपासून बंद, सप्तशती लिही. मी हा महाराजांचाच आदेश समजून घरी आलो आणि महाराजांसमोर बसलो, मूर्तीसमोर. आणि काय आश्चर्य, 5 सुंदर ओव्या माझ्या पदरात पडल्या, माझ्या हातून लिहून झाल्या. मला वाटलं महाराजांनी आता आपल्याला हाताशी धरलेलं आहे, आपल्याकडून सप्तशती लिहून पूर्ण होईल. आणि दुसऱ्या दिवशीपासून लिखाणाला प्रारंभ केला आणि इच्छा अशी होती की 21 दिवसात 21 अध्याय झाले पाहिजेत. 13वा अध्याय लिहिल्यानंतर मला अचानक वाटलं 14वा अध्याय नर्मदा मातेचा आहे, तो नर्मदा किनारी ओंकारेश्वरला व्हावा. म्हणून मी ओंकारेश्वरला गेलो, तिथे 14वा अध्याय लिहिण्यात आला. अशा तऱ्हेने सप्तशतीचं लेखन पूर्ण झालं. आज सप्तशतीच्या 6 आवृत्त्या निघालेल्या आहेत आणि त्याचे अनेक ठिकाणी पारायण होते, याचा मला खूप आनंद आहे. कारण लोकांना आज 6-6 तास बसता येत नाही. इच्छा खूप असते की आपण गजानन विजय ग्रंथाचं पारायण करूया. काही आसन व्यवस्थेमुळे किंवा ज्यांना बसता येत नाही मांडी घालून, सिद्धासनात बसता येत नाही, सहजासनात सुद्धा बसता येत नाही, अशांसाठी ह्या सप्तशतीची निर्मिती झाली असावी असं मला वाटतं. ती सेवा महाराजांनी करून घेतली. साधारणतः 1 तास 5 मिनिटात ग्रंथ वाचून पूर्ण होतो. त्यानंतर बाबोंनी आणि आरती करून आमचा छोटासा कार्यक्रम आम्ही करत असतो.
उल्हासनगर इथलं हे जे गजानन महाराज मंदिर आहे त्याची स्थापना कधी झाली त्याविषयी जरा माहिती द्या.
हो. मंदिराची स्थापना 1995 साली झाली. त्यापूर्वी एक तप जवळजवळ घरातच महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मी केली होती आणि सर्व कार्यक्रम घरीच होत होते. पण घरची अडचण लक्षात घेता, लोकांचा ओघ लक्षात घेता एखादं मंदिर व्हावं असं मला वाटलं, पण जागा मिळेनाशी झाली. म्हणून प्रयत्न केल्यानंतर बऱ्याच दिवसानंतर जागेची उपलब्धी झाली आणि 1995मध्ये काही सहकाऱ्यांना हाताशी धरून या मंदिराची स्थापना झाली. मंदिरातर्फे धार्मिक उपक्रम म्हणजे प्रगट दिन उत्सव, रामनवमी आणि रोज नित्यनेम हरिपाठ होतो. शिवाय महाराजांच्या कृपेने माझ्या हातून लिहिलेल्या गजानन सप्तशतीचं दर गुरुवारी संध्याकाळी पारायण होतं आणि कोणी जर निमंत्रण दिलं तर आम्ही त्यांच्या घरी जाऊन तीच पारायण सेवा देतोय. असं मुंबईला, पुण्याला, अगदी साताऱ्यापर्यंत आम्ही जाऊन आलेलो आहोत पारायणासाठी.
आपण आपल्या या मंदिराविषयी आणि शेगावच्या पदयात्रेविषयी सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार.
हां.
धन्यवाद. जय गजानन.
धन्यवाद. जय गजानन, जय गजानन.
मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि इतरांनाही पुढे पाठवा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा.